मासेमारीसाठी गेलेल्या दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू. बारवी धरण बॅक वॉटरमध्ये गेले वाहून. एक तरुण डोंगर न्हावे तर दुसरा शास्त्रीनगर दुधालीपाडा येथील रहिवासी. जीवरक्षक दलाच्या वतीने राबवण्यात आली शोध मोहीम. जीवरक्षक सदस्यांना दोन्ही मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आले यश. बारवी धरण पाण्यात बुडालेल्या दोन तरुणांचे मृतदेह शोधण्यात जीवरक्षक टीमला आले यश. 25 जुलै 2024 रोजी दुपारी 2च्या सुमारास मुरबाड तालुक्यातील देवलारवाडी येथे तीन तरुण नदीवर मासेमारीसाठी गेले असता त्यातले दोन तरुण नदीमध्ये वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. अग्निशामक दल व स्थानिक नागरिकांनी शोधकार्य केले, मात्र मृतदेह मिळून आले नाही. मृतदेह शोधण्यासाठी जीवरक्षक दल शहापूरला पाचारण करण्यात आले. यावेळी जीवरक्षक टीम बोट, रोप व इतर साहित्य घेऊन घटनास्थळी पोहोचली. तरुण बुडालेल्या ठिकाणापासून बारवी धरणाच्या जलाशयापर्यंत नदीमध्ये बोट व बांबूद्वारे पाण्यात मृतदेह शोधकार्य करत स्थानिक तरुणांच्या मदतीने दोन्ही मृतदेह बाहेर काढण्यात जीवरक्षक टीमला यश आले. जीवरक्षक दल मोहिमेत समीर चौधरी, प्रदीप गायकर, रमेश डोंगरे, गजानन सिंगोळे, तन्मय निमशे, भूषण विशे, भावेश ठाकरे सहभागी झाले होते. शहापूर जीवरक्षक दलाच्या साहसी कार्याचे कौतुक होत आहे.